नमस्कार मित्रांनो, आमच्या युट्यूबमध्ये तुमचं सर्वांचं हार हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
इसकी माँ का भोला चेहरा।
धमकी जरा. तर बायकोची तयारी चालली आहे. bayko जाते गावाला. bayko नाही बरोबर वाटत ना रे पिल्लू. tejashree जाते मित्रांनो गावाला, तर बघू शकता तुम्ही. आता तयारी चालू आहे तिची.
काय
रात्री रात्रीचे एक वाजले, तयारी चालू आहे.
मी काहीच तयारी केली नाही, मी पॅकिंग पण केली नाही.
किती वाजता जाणार आहेस उद्या?
आ
उद्या किती वाजता जाणार आहेस?
सात वाजता.
सकाळी पाच वाजता जाणार ना?
मग तुम्ही पाच वाजता उठले तर मी पाच वाजता पण जाईल.
मग पाच वाजता जा. हा, फोन बिन करणार की नाही?
असं थोडी आहे की मी फोन नाही करणार.
फोन माझ्याकडे ठेवून जा मग.
बापरे,
जा जेवण वगैरे आणजा, जा लवकर.
देख देख सकते हो गाइस. हाय गाईस, मी आता चालले जेवण आणायला. बघू शकता मी वेणी घातले, त्याच्यामुळे माझे पातळ एवढे केस झालेत ना, बापरे.
नाही चालले.
चला बाय, मी चालले.
चला मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवतोय. Bye.
A few moments later.
गावाला जायची तयारी चालू आहे.
पॅन काढते.
सगळी का ठीक आहे? हा, हे भगवान.
आलं सर्व दुसऱ्या माणसं होते ते.
इकडं पुढं बघ. जेवलीस का? हो म्हणू म्याव. जेवली का तू? नाही जेवलीस? जेवण नाही दिलं तुला का?
धर. मी देणारच नाही तुम्हाला. मेंटल आहे का?
दे लवकर चल.
जा ना जरा.
रात्री एक वाजता का काय करते अजून?
मी काजू खात नाहीये.
मग मला दे की,
गांडू सारखा ना जरा.
मला दे की मग.
हे सरक ना.
ए, द्या आता मला. किती? एक, दोन, तीन. बस बस बस.
ते पण तिकडे गेले, खाली गेले. फोन ठेव की जरा.